नमस्कार. खलनायिकेच्या भूमिकेमधून आपली ओळख निर्माण करणाऱ्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे वयाच्या 51व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते सुप्रसिद्ध अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते अनिल मुरली यांचे गुरुवारी कोची येथे दुःखद निधन झाले आहे. 51व्या वर्षी त्यांनी अखेरचा निरोप घेतला. एका खाजगी रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला आहे. यकृताच्या आजारावर ते उपचार घेत होते. ते प्रामुख्याने खलनायकाच्या भूमिकेसाठी ओळखले जायचे. अनिल यांनी 200हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले होते. त्यांनी मल्याळम, तामिळ आणि तेलुगू चित्रपटांमध्ये खलनायक आणि पात्रांच्या भूमिकेमध्ये उत्तम अभिनय केला होता. त्यांच्या पश्चात पत्नी सुमा, मुलगा आदित्य आणि मुलगी अरुंधती असा त्यांचा परिवार आहे. त्यांच्या अशा अचानक जाण्याने मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अनिल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.